वळूयात पुढच्या बातमीकडे. किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी करण्यात येते. संभाजीराजे छत्रपती यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित मागणी केली आहे. काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली ही समाधी आहे. वाघ्या कुत्र्याचा शिवकालीन इतिहासामध्ये कोणत्याही प्रकारचा उल्लेख किंवा संदर्भ मिळत नाही, असं त्यांनी पत्रात नमूद केलंय. रायगडावर हे अतिक्रमण असून 31 मे पर्यंत ते हटवण्याची मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. दरम्यान वाघ्या कुत्र्याच्या समाधीवर या मुद्द्यावर Ajit Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
मला हे कळत नाही हो, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सोडून 1680 ला गेले. 1630चा त्यांचा जन्म, 1680 ला ते गेले. आता हा सगळा काळ 80 ला गेल्यानंतर आता आपण 2025 मध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत? आता ही समाधी काय आज आहे का? त्याच्यावर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कार्य चव्हाण साहेबांनी आणला. चव्हाण साहेबांच्या पासून आत्ताच्या देवेंद्रजींच्या बरोबर देवेंद्रजींच्या पर्यंत एवढ्या वेगवेगळ्या मान्यवरांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. अनेक पंतप्रधान आपल्या रायगडला येऊन गेले, अनेक राष्ट्रपती रायगडला येऊन गेले, अनेक वेगवेगळे राजकीय नेते येऊन गेले. आता मधीच कुठले ना कुठले मुद्दे काढले जातात.